मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिड्डे यांच्या प्रयत्नांना यश, मोडनिंब बस स्थानक दुरुस्तीकरण कामाला सुरुवात. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की मोडनिंबकरांच्या समस्येसाठी नेहमीच धावून जाणारे आणि मोडनिंबकरांच्या समस्या व प्रश्न तत्पर सोडवणारे आणि नेहमीच मोडनिंबची जनता त्यांच्या शब्दांना मान देते आणि मोडनिंबच्या विकासासाठी रात्रंदिवस झटणारे मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिड्डे यांनी काही दिवसापूर्वी मोडनिंब बस स्थानकात दुरुस्ती करण्यासाठी मंत्री प्रताप सरनाईक यांना पत्र दिले होते व त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी डी सी अमोल गोंजारे साहेबांची भेट सुद्धा घेतली होती आणि आता मोडनिंब बस स्थानक दुरुस्तीकरण काम सुरू झाले आहे आणि लवकरच मोडनिंबला दोन कंट्रोल होईल आणि पंढरपूरहून कुर्डवाडीला जाताना किंवा कुर्डवाडीहून पंढरपूरकडे जाताना बस ही मोडनिंबमधून जावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात ते माध्यमांशी बोलताना काय म्हणाले पहा.
आपण मोडनिंब बसस्थानकाची दुरावस्था, मोडनिंब बसस्थानकामध्ये दोन कंट्रोलर नेमावे व बसस्थानकाची दुरुस्ती करून घ्यावी यासाठी मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना पत्र दिलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आपण डी सी अमोल गोंजारे साहेब यांना भेटलो होतो. त्यांनी शब्द दिला होता, वारी झाल्यानंतर आपलं कामाला आम्ही हातात घेऊन गती देतो. त्याप्रमाणे मोडनिंब बसस्थानक दुरुस्तीकरण करणे आणि इथल्या ज्या पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा या करण्याचं काम त्यांनी आता टेंडर काढून ते काम चालू केलेलं आहे. त्याबद्दल मी गोंजारे साहेबांचा आभार मानतो. आणि आता गोंजारे साहेब यांची भेट झाली, ते भेट असताना त्यांनी स्वतः एस टीतनं प्रवास करत आहेत. त्यांना आता जी दुसरी मागणी आहे माझी की एस टीला दोन कंट्रोलर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत, तर ते पण ताबडतोब म्हणजे ते आपली पोचला करतो म्हणून त्यांनी शब्द दिला. आणि पंढरपूर कुर्डवाडी ह्या ज्या बस पंढरपूर शेटफळ कुर्डवाडी जातात त्या आपण शेटफळ, मोडनिंब, दत्त चौक, पालखी मार्ग मार्गे कल्पतरूपासून पंढरपूर जाण्यासाठी व पंढरपूरकडून येत असताना कल्पतरू, पालखी मार्ग, दत्त चौक, एस टी स्टँड मार्गे शेटफळ कुर्डवाडी अशी मागणी केलेली आहे. लवकरात लवकर ही पण बससेवा आपल्याला कार्यान्वित होईल आणि मोडनिंब आणि पंचक्रोशीतील नागरिकांना पंढरपूरला जाण्यासाठी आणि कुर्डवाडी जाण्यासाठी सुविधा होईल यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आणि ते लवकरात लवकर चालू होईल. गोंजारे साहेबांनी शब्द दिलेला आहे. जय महाराष्ट्र.